रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद् भगवद् गीता या गीतेतील दुसऱ्या अध्यायाला आज आपण सुरुवात करत आहोत. दुसऱ्या अध्यायाचं नाव आहे सांख्ययोग. भगवान कृष्ण परमात्मा अर्जुन दोघंही कुरुक्षेत्राच्या मधोमध रथ घेऊन थांबलेले असताना अर्जुनाने समोरच्या शत्रुसैन्याकडे पाहिलं. सर्व काही आपले सुहृद असणारे, आप्तेष्ट असणारे, आपल्या शत्रुपक्षामध्ये युद्धासाठी सज्ज असलेले पाहून अर्जुनाच्या मनामध्ये मोह निर्माण झाला, ममत्व निर्माण झालं. तो एवढा मोहाच्या गर्तेमध्ये बुडाला गेला की त्याने सरळ हातातले शस्त्र टाकून दिली, रथाहून खाली उडी टाकली आणि खिन्न मनानं रथाच्या खाली येऊन तो डोळ्यातून अश्रू गाळू लागला. आणि अशा वेळी भगवंत त्याच्या जवळ गेलेले आहेत आणि भगवंत जवळ जाऊन अर्जुनाला त्याच्या मनातील असणारा जो मोह आहे तो मोह कशा प्रकारे दूर करतात, त्याच्या मनामध्ये आलेले अनेक प्रश्न त्या प्रश्नाचं कशा प्रकारे निरसन करतात याचं सविस्तर वर्णन आता इथून पुढे आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आणि हा अध्याय दुसरा सांख्ययोग, या सांख्ययोगाची सुरुवात, या अध्यायाची सुरुवात संजयाच्या बोलण्यापासून सुरुवात झालेली आहे. या दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक 1 तो संजय बोलू लागलेला आहे. काय बोलतोय तो? ओम तं तथा कृपयाविष्टं श्रुपूर्णाकुलेक्षणं विदितमिदं वाक्यं उवाच मधुसूदन. संजय असणारा धृतराष्ट्राला सांगू लागला, करुणेने व्याप्त झालेला मोहाच्या गर्तेमध्ये बुडालेला अर्जुन खिन्न मनाने ज्यावेळेस रथाच्या खाली येऊन बसला त्यावेळेस त्या भगवंताने रथाहून खाली उतरले आणि अर्जुनाच्या जवळ गेलेले आहेत. कृष्ण परमात्मा अर्जुनाच्या जवळ जाऊन अर्जुनाला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. अर्जुनाची आजची अवस्था त्या ठिकाणी कशा प्रकारची झाली, माऊली ज्ञानोबाराय सुंदर वर्णन करून सांगतात की जसं पाण्यामध्ये मीठ विरघळून जातं, जसं वारा जोराचा वारा सुटल्यानंतर ढग असणारे नाहीसे होतात, तशा प्रकारे धैर्यवान वृत्तीचा असणारा अर्जुन आज गलितगात्र झाल्यासारखा, दुर्बल झाल्यासारखा का भासू लागलेला आहे, कसा भासू लागलेला आहे? माऊली सुंदर ओवी सांगतात. काय बोलतात माऊली? जैसे लवण जळे झळंबले ना तरी अभ्रवाते हाले, तैसे सधीर परी विरमले हृदय तयाचे. अशा प्रकारची अवस्था अर्जुनाची झालेली आहे. धीर धैर्यवान एवढा आहे महाराज, काय त्याचा पराक्रम काय वर्णन करावा. पण एवढा पराक्रमी शूरवीर असताना सुद्धा केवळ मोहामध्ये, मोहाच्या गर्तेमध्ये एवढा अखंड बुडाला की जेणेकरून आता हे युद्ध नको, युद्ध करून काहीही फायदा होणार नाही, युद्ध करून मला कसलंही राज्यसुख भोगायचं नाही, अशी अवस्था अर्जुनाची झालेली. आणि तो अर्जुन भगवंताच्या समोर आहे आणि भगवंत आता त्याला काय पद्धतीने उत्तर देतात. संजय असणारा धृतराष्ट्राला बोलू लागला आणि अशा प्रकारे या दुसऱ्या अध्यायाला सुरुवात झालेली आहे. आपण सर्वांचे खूप खूप धन्यवाद की आपण हा जो काही उपक्रम आपण चालवलेला आहे त्या उपक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मोलाचं सहकार्य मिळते. आपण अनेक जण व्हिडिओ बघतायत, लाईक करतायत, शेअर करतायत, चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं आहे. आणखीन जास्तीत जास्त पद्धतीनं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लाईक करावं, शेअर करावं आणि आपल्या या संत वचनामृत या चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून हळूहळू हळूहळू एक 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 पाऊल आपण या गीतेच्या ज्ञानाकडे, या गीतेच्या सागराकडे, या भगवान कृष्ण परमात्म्यानं जे काही गुह्य ज्ञान अर्जुनाला दिलं त्या ज्ञानाच्या सागरात बुडण्यासाठी, अखंड बुडण्यासाठी, त्याचा आस्वाद घेण्यासाठी आणि म्हणून हळूहळू हळू आपल्याला मार्गक्रमण करायचं आहे. आणि त्यातलंच आजचं हे पाऊल आणि आपण आणखी पुढे जाऊन भगवंत काय करतात, अर्जुनाला कशा प्रकारे त्या ठिकाणी समज देतात, हे सगळं काही पुढे पाहणार आहोत. रामकृष्ण हरी.